सगळ्यात महत्त्वाचं, मनोजदादा Jarange Patil त्या ठिकाणी सणासुदीचं त्या ठिकाणी सगळं सोडून आपल्या समाजासाठी लढतायत आणि त्याला सर्वांनी मिळून महाराष्ट्रातनं महासागर या ठिकाणी येतोय, तर यामध्ये सामील होणं एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक कर्तव्य म्हणून मी या ठिकाणी आलोय. माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून, कारण सण आहे, त्या ठिकाणी गणपतीचा उत्सव आहे, वरून वरून राजा बरसतोय, मनोजदादाची तब्येत बघता त्या ठिकाणी अंत न पाहता लवकरात लवकर निर्णय घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं, या लोकशाहीमध्ये आंदोलन करण्यासाठी कोणतीही बंधनं नाहीत, त्यामुळे अशी काही बंधनं घालणं योग्य नाही. त्यावरती सरकार फेरविचार करेल आणि त्या ठिकाणी मनोजदादाच्या आंदोलनाचा निर्णय लवकर घेईल. मुळामध्ये त्यांचा जो लढा आहे तो प्रामाणिक आहे, ते समाजाप्रती प्रामाणिक भावनेनं त्या ठिकाणी लढतायत. त्यामुळं ज्यावेळेस माणूस एखादा प्रामाणिक भावनेनं लढतो त्यावेळेस त्याला निसर्ग नियती देखील त्या ठिकाणी साथ. सगळ्यात महत्त्वाचं, सरकारला माझी विनंती आहे की समाजाचा अंत न पाहता या सणासुदी दिवसात पावसामध्ये त्या ठिकाणी लवकरात लवकर समाज तोडगा काढून या समाजाचा मार्ग मोकळा करावा.